रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
विठ्ठलवाडीत मुलानेच केली वडिलांच्या घरात चोरी. कवठेमहांकाळ तालुक्यातील विठ्ठलवाडी घोरपडी येथे सोमवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास मुलानेच वडिलांच्या घरातील सुमारे एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांची चोरी केली आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. पोलीस सूत्रांकडून समजलेली अधिक माहिती अशी की विठ्ठल दशरथ बजबळकर वयवर्ष एकाहत्तर यांनीच आरोपी मुलगा कुणाल विठ्ठल बजबळकर राहणार विठ्ठलवाडी घोरपडी तालुका कवठे महांकाळ यांनी चोरी केली असल्याची फिर्याद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता ते दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या दरम्यान फिर्यादीच्या घरी विठ्ठलवाडी घोरपडी येथे एकूण एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांची चोरी झाली आहे. त्यामध्ये सहा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, कानातील सोन्याच्या टॉप्सची चोरी झाली आहे. यातील आरोपी कुणाल बजबळकर यांनी फिर्यादीच्या राहत्या बंद घरात आतमध्ये प्रवेश करून लॉकरमध्ये ठेवलेले वरील सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. तसेच घरातील फ्रीज, वॉटर फिल्टर, गीझर तोडून नुकसान केले आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंद झाला आहे. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली आहे. पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नेताजी भोसले अधिक तपास करीत आहेत.